श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
काय तुमचं?
सावळा खरं.
घटना कधी घडली आहे?
रात्री ते दीड दीडच्या सुमार काय तपास नाही, आम्ही काय नव्हतं, काय नव्हतं गेलो.
कुठं? बोरवाडी इथे घटना घडली.
हा, बरोबर.
तुम्ही धनगर आहात समाजाने, म्हणजे वा तुमच्या वाड्यावरती रात्री बिबट्याने हल्ला केला होता.
धनगर. हा, ते एक बकरू नेलं, दोन वाघ घुसले आतमध्ये आणि आम्ही हा एकाने कोकरं घेऊन उडी मारून वरून गेलं आणि एक अडकलं.
मग किती, बोला ना. हं, दोन वाघ होते. हां हां
अडकलं मग ते तार खालनं निघलं, त्याच्या तोंडाचं रक्त निघलं होतं का काय ध्यानात डायरेक्ट पळून धरलं, डायरेक्ट धरलं मना सोडलं आणि त्या पोराला आरडत, मी आरडतो पोराला धरलं.
हं, हं, हं.
मग त्या हा पोराला धरलं, मग पोर हे काही इथंच आहे.
पोराला पण धरलंय? पोरगं कुठे ॲडमिट आहे? बरं.
त्याच्यामुळे मग फार मी घाबरलो, पोर सोडून.
पोराला वाचवायला तुम्ही गेले तर तुमच्यावर पण बिबट्याने हल्ला केला.
हा, डायरेक्ट धरलं परत डबल आणि ओढून चालवलं. मग
बरं, मग तुम्ही सुटका कशी केली?
मग आर आरडाओरडा झाला का, मग ते कुत्र्याने सोडवलं.
हं. कुत्र्याने सोडवलं तुम्हाला.
कुत्रे होते ना शेजारी.
आता तुम्ही इथं ॲडमिट झालेले आहात. अं, काही इथे वन अधिकारी वगैरे यांनी कोणी भेट दिली आहे का आत्तापर्यंत?
नाही, आणून सोडलं त्यांनी तिकडं. शिकवते
वाड्यावर वगैरे वन अधिकारी आले होते?
आले होते ना तिकडं याच्याकडं पण
इथं कोणी भेट दिली का दवाखान्यात?
इथं आणून सोडलं, मला काही सुचत नाही.
इथं सो सोडले तुम्हाला.
आम्हाला तिकडे सरकारीमध्ये सुया बिया मारल्या, परत इथं आणून त्यांनी सोडलं.
हां, बरं बरं, ठीक आहे. काळजी घ्या तब्येतीची. रात्री किती वाजता घटना घडली ही?
आणि आम्ही नाही लक्ष केलं एवढं.
लक्षात गेलं नाही, लक्ष गेलं नाही.
हा, लक्ष केलं.
नक्की घटना कशी घडली?
तेव्हा वरून तारावरून आलं होतं, कुठंतरी खालून का वरून घुसलं होतं. फाटलं तरी ते आत घुसलं, फाटलं तरी ते आत घुसलं. मग तिथून एक का दोन बकर, एक दोन होती, एक बाहेरच होतं. ते वागलं यांनी एक बकरू जागेवरच खाल्लं एकाने. आणि ते तिथून पप्पाकडे खुलवून द्यायला बाहेर काढायला जायला मग बाहेर जायला नाही होत. पप्पाने कडी खोलली, ते बाहेर जायचं निघाला आणि पप्पाला धरून घेऊन गेला डायरेक्ट बाहेर बोलून. चावलं बिवलं पप्पाला. आणि मी गेल्यावर मी गेलो पप्पाला वाचवायला, मी माझ्या भाऊन ते भावाला नाही काय केलं, माझ्या पायी धरला इथं.
पाय धरलाय.
हां, गुडघ्यापाशी धरलं, इसकाडलं पाडलं बिडलं. भावाने आणि मामाच्या आजीने वाचवलं. मग आम्हाला कुत्रे बित्रे होते आणि गाय होती आमची, गाय सुटून आलती तिकडं तिकडं, तेव्हा आम्ही वाचलो.
इथं भेटायला कोणी आलतं? वन अधिकारी वगैरे आलते भेटायला?
हा आलते, रात्री पण आलते.
त्यांनी ॲडमिट केलंय तुम्हाला इथं?
हा, रात्री नगरवाडीपासून आणलं इथं.
वाघ किती होते? एक होते का दोन होते?
एक होता, आपले दोन होते, एक नाही पाहिलं मी, एकच पाहिलं मी.
तू एक पाहिलाय.
हा.
किती बकरं मेली आहेत?
नेलीच एक खाल्ले जागेवर, बाकी नाही माहिती मला, एकच खाल्लेलं पाहिजे.
एक वाजता.
जागेवर खाल्ले अकरा रपा खाऊन घेतलं बाकी.
मग त्याच्यानंतर तू बेशुद्ध पडला?
हा, त्याच्यामुळे मग मग मामाच्या आजीने त्यांनी घराकडे आलं, बिबट्या तिथं झोपला होता डायरेक्ट.
तुला काय कळालं नाही नंतर न काय आलंय? कुठं घडली घटना ही?
भुजबळी, भुजबळी खोडद फाट्या.
भुजबळी, खोडद, खोडद रोडला.
हा. हा, खोडद रोडला. ते पूल नाही का, त्या पुलाच्या खालतून.
हां, तिथून घडले.
हा.